हॅलो एव्हरीवन, मी राजश्री माझ्या happy home with Rajashri या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हा असा इंट्रो असावा असं मी थोडंसं ना म्हणजे ठरवलेलं आहे. प्रत्येक व्हिडिओमध्ये थोडं थोडं वेगळं होईल, कदाचित ना थोडा टाईम जाणार आहे, अगदी ना सात आठ व्हिडिओ व्हायला पाहिजेत तेव्हा हे माझ्या तोंडात वाक्य बसणार आहे. तर कसा वाटला इंट्रो हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि जस्ट मी काल व्हिडिओ एक अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा. त्यामध्ये मी छान अशी उपमा रेसिपी शेअर नाही केलेली, पण बदाम मिल्कशेकची रेसिपी शेअर केलेली आहे आणि भेंडीची रेसिपी थोडीशी अर्धी शेअर झालेली आहे आणि ती अर्धी रेसिपी ह्या व्हिडिओमध्ये मी कव्हर करत आहे. तर कारण का सांगते तुम्हाला, माझ्या ना चा हे मोबाईलच्या गॅलरीमध्ये स्पेस खूप कमी होता, त्यामुळं व्हिडिओ शूट करायचा नाही करायचा असं करत करत मी ना व्हिडिओचा एंड केला आणि त्यानंतर मग म्हटलं की अर्धवट व्हिडिओ ठेवण्यापेक्षा नंतर आपण जर स्पेस असेल तर शूट करूया. मग व्हिडिओचा मी एंड केला आणि त्यानंतर काही क्लिप्स मी शूट केल्या, तर त्या क्लिप्स मी नंतर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे पुढं. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि नवीन असाल चॅनलवर तर नक्की एक लाईक करा. तुमचं लाईक मला खूप खूप म्हणजे खूप जास्त मोटिवेट करतं, जेणेकरून नवीन व्हिडिओ करण्यासाठी खूप प्रेरणादायी असं एक लाईक ठरू शकतं. एक कमेंट तुमची खूप प्रेरणादायी ठरू शकते. छान छान कमेंट वाचायला छान वाटतं, तुम्ही कमेंट करता त्याची उत्तरं द्यायला मला खूप आवडतं. म्हणजे एक कनेक्टिव्हिटी, एक बॉन्ड तयार होण्यासाठी मदत होते लाईक, शेअर आणि सबस्क्राईब आणि कमेंटचा. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अजून एक प्रकर्षानं मला तुम्हाला सांगायचं आहे ते म्हणजे कसं बघा, आता चॅनल आहे तर चॅनल संबंधी ज्या घडामोडी रोजच्या रोज होतात तर त्या मला माझ्या व्हिडिओच्या वाय टी स्टुडिओच्या ॲनालिटिक्समध्ये सगळ्या गोष्टी दिसत असतात. आपला व्हिडिओ आता मी काल व्हिडिओ टाकला आहे, अपलोड केला आहे, तर तो व्हिडिओ कसा रँक व्हायला लागला आहे, पुढं चालला आहे किंवा नाही चालला आहे किंवा थांबला आहे, हे सगळं मला पाहायला मिळतं. आपल्याला किती लाईक्स आलेले आहेत, किती कॉमेंट्स आलेले आहेत, किती शेअर झाला आहे व्हिडिओ, ह्या सगळ्याच गोष्टींना ॲनालिटिक्समध्ये पाहायला मिळतात. तर हे सुद्धा पाहायला मिळतं की तुमच्या चॅनलवरती किती सबस्क्रायबर्स आहेत किंवा म्हणजे सबस्क्रायबर्स आहेत हे तुम्हाला पण दिसतं, पण किती टक्के सबस्क्राईब केलेले आहेत किंवा किती टक्के लोक बघतात पण सबस्क्राईब नाही केलेले, न सबस्क्राईब केलेले पण व्ह्युअर्स असतात जे की व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाहीत. कदाचित त्यांना सबस्क्राईब करणं नाही करणं ह्याचा काहीच फरक पडत नसेल, पण ॲज अ क्रिएटर मला खूप जास्त फरक पडतो. त्यामुळे जर तुम्ही माझ्या चॅनलवरती भेट देताय, व्हिजिट करताय, छान छान असे तुम्ही व्हिडिओ पाहताय, तर तुम्ही ना पहिल्यांदा फि म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून माझी इथं सबस्क्राईब सबस्क्रायबर्सची टक्केवारी पण वाढेल आणि त्याचा माझ्या चॅनलसाठी पण फायदा होईल आणि प्लस मला दिसेल पण किती लोकांनी सबस्क्राईब केलं आहे. हा रेशो खूप कमी जास्त असा आहे, म्हणजे सबस्क्राईब करणं आणि नाही करणं हे सगळं तुमच्या हातात आहे. त्यामुळे तुम्हाला एक माझी अगदी मनापासून रिक्वेस्ट राहील की तुम्ही चॅनलवरती आलाय नवीन तर सबस्क्राईब जरूर करा. आणि ज्या आपल्या व्ह्युअर्स ताई असू देत, दादा असू देत, ज्यांनी सबस्क्राईब केला आहे चॅनल त्यांना तर अगदी मनापासून धन्यवाद. कारण सबस्क्राईब केल्यामुळं ना त्यांच्यापर्यंत नोटिफिकेशन जाण्यासाठी खूप मदत होते. यूट्यूबचं हे फीचरच आहे की तुम्ही सबस्क्राईब केला तर मी जो व्हिडिओ अपलोड करते, शॉर्ट व्हिडिओ असू दे किंवा लाँग व्हिडिओ असू दे, तर तो तुमच्यापर्यंत काही सेकंदामध्येच त्याचं नोटिफिकेशन येतं. जेव्हा तुम्ही ऑल नोटिफिकेशनचं जे बेल बटन आहे ते क्लिक केलेलं असेल आणि ऑलवरती तुम्ही म्हणजे क्लिक केलेलं असेल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन पटकन मिळतं आणि माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला अगदी म्हणजे न तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येतात आणि तुम्हाला जशी जशी सवड मिळेल किंवा तुमचा वेळ जसा असेल त्यानुसार तुम्ही माझे व्हिडिओ पाहू शकता. म्हणजे एक अलर्ट मिळतो तुम्हाला, अलार्म मिळाल्यासारखं की चला happy home with Rajshri यांनी व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि आपल्याला नोटिफिकेशन आले, आपण बघूया. म्हणजे हे एक ना अपडेट तुमच्याकडं येतं. तर हे एक सांगायचं होतं मला, त्यामुळं म्हटलं चला की असा आपण एक छान असा व्हिडिओ बनवूया जेणेकरून आपल्या व्ह्युअर्सशी, सबस्क्रायबर्सशी आपल्याला ह्या गोष्टी बोलून शेअर केल्या पाहिजेत. त्यामुळं आपले सबस्क्रायबर्स पण वाढणार आहेत आणि जे बघतात व्हिडिओ पण सबस्क्राईब करत नाहीत तर त्यांना अजून म्हणजे सबस्क्राईब केलं पाहिजे असं म्हणजे वाटेल. तर यासाठी तर हा व्हिडिओ असा होता. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. काल मी पोस्ट केलेला व्हिडिओ तुम्ही जर पाहिला नसेल तर जरूर पहा. मला वाटते जवळजवळ एकोणीस वीस मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे, ज्यामध्ये माझी फुल फॅमिली आहे, म्हणजे दोन मुलं, मी, आम्ही सगळ्यांनी मिळून व्हिडिओ केला आहे. आता मुलं पण थोडी थोडी व्हिडिओमध्ये म्हणजे येतील आता इथून पुढं हळूहळू, की त्यांनी पण पसंती दिली आहे की आम्ही व्हिडिओमध्ये आता रोजच्या रोज दिसू म्हणून. तर बघा पुढं कसे कसे व्हिडिओ असणार आहेत, काय आहे सगळं तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जेव्हा जेव्हा ती दोघंजणं मी व्हिडिओ करत असताना घरामध्ये असतील तेव्हा ते नक्कीच येतील व्हिडिओमध्ये, आणि जेव्हा ते त्यांच्या त्यांच्या कामामध्ये असतील तेव्हा मग माझा एकटीचा रेसिपी व्हिडिओ असेल किंवा असाच व्हिडिओ असणार आहे. तर हे एक अपडेट द्यायचं होतं, त्यामुळे म्हटलं चला तुमच्याशी आपण छान अशा गप्पा मारूया. आणि मला तुमच्याबरोबर ह्या सगळ्यांना गप्पा म्हणण्यापेक्षा ह्या अशा छान कामाच्या गप्पा आहेत तर खरंच खूप छान वाटते. आणि तुम्ही मला सजेशन द्या की मी कोणत्या पद्धतीच्या रेसिपी करायला पाहिजेत, कसे व्हिडिओ करायला पाहिजेत, गार्डनिंगमध्ये तुम्हाला काय बघायला आवडेल. माझ्याकडं जे गार्डनिंगमध्ये पण ज्या गोष्टी दाखवण्यासारख्या आहेत त्या मी म्हणजे रोजच्या रोज दाखवत असते. तर असा आपला मिक्स कंटेंट आहे, छान व्लॉग, रेसिपी, गार्डनिंग सगळं मिक्स आहे. तर तुम्ही पण मला सजेस्ट करा व्हिडिओ कसे होत आहेत काय, आणि जर काही चुकत अस म्हणजे सगळ्यांच्याकडनं चुका तर काही सगळ्यांच्याकडनं होतच असतात, काही गोष्टी जर चुकत असतील तर तुम्ही अगदी हक्काने मला त्या गोष्टी म्हणजे नोटीस करा आणि मला सांगा तुम्ही की ताई ह्यामध्ये तुम्ही सुधारणा करा, असं सांगू शकताय. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. हा असा व्हिडिओ करणं मला खूप इम्पॉर्टंट वाटत होतं, त्यामुळं म्हटलं चला हा असा एक व्हिडिओ पण आपण करूया, जेणेकरून सगळे आपले सबस्क्रायबर्स व्ह्युअर अपडेट राहतील आणि आपल्याबरोबर जास्त कनेक्टिव्हिटी वाढेल, बॉन्ड वाढेल, यासाठी हा प्रयत्न. चला नमस्कार.
हा व्हिडिओ मागचा व्हिडिओ जो मी अपलोड केलेला आहे तर त्यामधला थोडासा अर्धा शूट राहिलेला करायचा, तर तो व्हिडिओ मी अटॅच करत आहे. इथं माझं चाललं आहे भेंडीची भाजी बनवायचं.
हे बघा भेंडी भाजून झाल्या, भेंडी आता मी काढून घेणार आहे. चांगली भाजायची, भरपूर तेल घालायचं भेंडी घाल भाजताना, म्हणजे काय होतंय ते चिकट जो पदार्थ असतो ना तर तो चिकटपणा जाणवत नाही. बघा जास्त भेंडी जर आपण भाजली, जास्त म्हणजे करपवायची पण नाही, पण अशी मध्यम गॅसवरती एकसारखी चांगली भाजून घ्यायची. आता कढईमध्ये तेल घालायचंय. कढई ऑलरेडी आपली छान तापलेली आहे. यामध्ये आता फोडणी घालायची, जिरे मोहरी कढीपत्ता नाहीये पण हिंगाची फोडणी घालायची. हे बघा भरपूर असा हिंग, भरपूर म्हणजे पण म्हणजे जेवढा लागणार आहे तेवढा. जिरे मोहरीची फोडणी घालायची मस्त. आणि आता कांदा, भेंडीमध्ये कांदा भरपूर घातला की भेंडीची भाजी एवढी भारी होते ना, एकदम मस्त. कांदा सुद्धा चांगला असा लाल होईपर्यंत भाजायचा आणि मग भेंडी परतायची आहे. पोहेमध्ये मी जसं फोडणीमध्ये जे कांदा वगैरे भाजून झाल्यानंतर पाणी घालते ना, तसंच सेम प्रोसेस वापरते भेंडीच्या भाजीला सुद्धा. कांदा चांगला भाजून झाला, त्यामध्ये मसाले म्हणजे आपलं तिखट वगैरे सगळं टाकलं की त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आणि एक मिनिटभर चांगलं ते परतून घ्यायचं, त्यानंतर भेंडी घालायची. भेंडी अजिबात चिकट होत नाही. तुम्ही हा प्रयोग एकदा करून बघा. जर म्हणजे असं तुम्ही पाणी वगैरे भेंडीत घाल, काय काय जण काय करतात माहितीये काय, भेंडी टाकल्यानंतर सगळी भाजी झाल्यानंतर वरनं पाणी घालतात, तर पाणी तसं नाही घालायचं. फोडणीमध्ये जे म-, आपण मसाला किंवा हे कांदा वगैरे भाजतोय ना, तर त्यामध्येच पाणी घालायचं आणि ते पण अगदी थोडं. किती घालायचं मी दाखवणार आहे तुम्हाला, एकच मिनिट. हां, जस्ट आता ह्यामध्ये पाणी आहे, किती आहे दाखवते. ह्या ग्लासमध्ये तुम्हाला दिसणार नाहीये, तर हे बघा एवढंच पाणी घालायचंय. हे एवढं पाणी इतकं पुरेसं होतं ना भेंडीमध्ये. आता कांदा भाजलाय चांगला,
तर त्यामध्ये दाखवते तुम्हाला. कॅमेरा थोडासा अँगल सेट करून घेऊयात, मिनिट बघा. हां, आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला लाल तिखट, त्यानंतर हळद, कोथिंबीर तर काही मी घालत नाही म्हणून तुम्हाला सांगितलंय. तर थोडीशी हळद पण घालायची. आज सगळे चमचे घासायला पडलेत त्यामुळं. शेंगदाण्याचं जर कूट तुम्ही घालत असाल तर घालू शकताय. आणि ह्यामध्ये सिक्रेट इन्ग्रेडियंट कोणता सांगते तुम्हाला, नेहमी भेंडी करताना वापरायचा तो म्हणजे थोडीशी साखर वापरायची. अजिबात चिकट होत नाही भेंडी. हे घेतलं आता, हे चांगलं ना परतून झाले, ह्यामध्ये अगदी थोडं घालायचं, एवढंसंच पाणी बास. अगदी एखादा मिनिट इकडून तिकडून करायचं, मिक्स झाले हे सगळे मसाले वगैरे, आणि लास्टला ही भेंडी घालायची. एकदम सोप्या पद्धतीनं ही भेंडीची रेसिपी मी दाखवलेली आहे. अजिबात चिकट होत नाही, मऊसूत शिजते, भाजले भरपूर चांगली. हे बघा एकदम व्यवस्थित कोट झाले. तुम्हाला मी <coughs> उलटण्यामध्ये ना असं हे करून पण दाखवते. बघा कुठं तरी चिकट वाटते का बघा तुम्हाला. नाहीतर काय काय भेंडीची भाजी अशी करतात ना की ती भेंडी अशी जर केली तर अशी तार धरते. हे बघा एकदम फ्लोईंग, कुठं सुद्धा भेंडी चिकट होणार नाही. एकदम ही सिक्रेट टीप आहे. तुम्ही फोडणीमध्ये पाणी घाला, थोडंसं जास्त पण नाही घालायचं, अगदी पोह्याचे दोन ते तीन चमचे एवढंच पाणी घालायचं आहे. जास्त पाणी घातलं तर भेंडी चिकट होते. हे बघा कुठं सुद्धा तुम्हाला तार दिसणार नाही, इतकी एकदम छान अशी ही भेंडी तयार होते. अजून मीठ घातलेलं नाही आहे मी, तर लास्टला सगळ्यात मीठ घालायचं. जेवढं आपल्याला चवीला लागणार आहे तेवढं मीठ घातलंय मी. पुन्हा एकदा हे परतून घ्यायचं आणि अगदी दोन तीन मिनटं चार मिनटापर्यंत तुम्ही मध्यम गॅसवर किंवा बारीक जर ठेवणार असाल गॅस तर पाच सहा मिनटं ठेवू शकताय. आता ही ऑलरेडी भाजी तयार झालेली आहे आपली. अगदी दोन मिनटंच मी फक्त झाकून ठेवणार आहे. हे बघा.
तर अशा पद्धतीनं होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. एक छान असं व्हॅल्युएबल कमेंट करा आणि लाईक करायला अजिबात विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा आणि ऑल नोटिफिकेशनचं बेल बटन क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद.